नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भूजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, मनपूर्वक स्वागत. आता जवळपास मे महिना जवळपास आलेलाच आहे. चार दिवसावर आता मे महिना आलेला आहे आणि चार दिवसामध्ये मे महिना आलेला आहे आणि प्रत्येकाची पाण्याची अपेक्षा थोडी वाढलेली आहे, जेणेकरून जेणेकरून त्यांना दोन इंच, तीन इंच, चार इंच किंवा चार एकर क्षेत्र भिजलं पाहिजे, दोन एकर भिजलं पाहिजे, अशा पद्धतीनं पाण्याची अपेक्षा सध्याला वाढलेली आहे. पण पाण्याची अपेक्षा वाढलेली आहे मान्य आहे, पण आज मे महिना चार दिवसावर आलेला आहे आणि प्रत्येकाच्या शेतामध्ये चार इंच पाच इंच मिळणं पाणी शक्य नाही. प्रत्येकाच्या लाईन जमिनीमध्ये पाण्याच्याच लाईन मिळतील किंवा पाणीच मिळतं अशातला भाग थोडासा क्वचित घडतो. तर मला एक म्हणायचं आहे की प्रत्येकाच्या जे जमिनीमध्ये लाईन असतात ते कुठं डीएमटी लाईन असतील, कुठं पाण्याच्या लाईन असतील, कुठं ड्राय लाईन असतील, जे असेल ते असेल. पण आपण काय करतो, आपला जे रिझल्ट आहे नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट चांगला आहे, नव्वद ते पंच्याण्णव टक्के रिझल्ट चांगला आहे, जेणेकरून दहा पाच टक्के ज्याचं त्याचं लक बॅड लक होऊ शकतं. उदाहरणार्थ आपण गेल्या वर्षी बोर बोरची संख्या झाली होती आपली जवळपास दोनशे बावन्न दोनशे त्रेपन्न बोर झालेले आहेत गेल्या वर्षी, दोनशे बावन्न ते दोनशे त्रेपन्न बोर झालेले आहेत. त्याच्यामध्ये अकरा ते बारा बोर फेल आहेत आपले. आणि या वर्षी जवळपास एकशे सदुसष्ट ते अडुसष्ट बोर झालेले आहेत आणि एकशे सदुसष्ट ते अडुसष्ट बोरमध्ये जवळपास चार ते पाच बोर फेल आहेत. असा रिझल्ट आहे. ज्या माणसाला शंभर टक्के रिझल्ट पाहिजे त्या माणसाने कसलाही कॉल करू नका, कारण आपल्याकडे कुठल्याही प्रकारचा शंभर टक्के गॅरंटी, वॉरंटी किंवा रिझल्ट शंभर टक्के आमच्याकडे काहीही नाही. आमच्याजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट आहे. कुणाचं लक लागू शकतं, कुणाचं बॅड लक होऊ शकतं हे सांगू शकत नाही. ज्याचं त्याचं वैयक्तिक luck bad luck luck bad luck होऊ शकतं. म्हणजे आपल्याजवळ शंभर टक्के रिझल्ट मिळत नाही आणि मिळ आपण फक्त प्रयत्न करतो. आपण जे काम करतो, जे पाणी पाहतो, बघतो, ते आपल्या अनुभवातून पॉइंट देतो. अनुभव, अभ्यास जे आहे त्याच्यामधून पॉइंट देतो आपण. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची गॅरंटी किंवा खात्री देता येत नाही, दिली जात नाही.
अनुभवातून पॉइंट दिले जातात, अनुभवातून. कुणी कुणी माणसं समाधान होत असतील, कुणी माणसं समाधान न नाही होत असतील, त्याचं आपण कुठलाही सांगू शकत नाहीत. आता उदाहरणार्थ काल एक ठिकाणी बोरचा पॉइंट दिला होता, जेणेकरून त्या माणसाचे जवळपास चार ते पाच नाही सहा ते सात बोर फेल होते आणि त्या माणसाला पिण्याच्या पाण्यासाठी ते शेजाऱ्याच्या इकडून पाणी मिळत होतं, घेत होते, महिन्यावारी पाणी घेतलं होतं त्यांनी. आता त्यांचं म्हणणं आम्हाला चार इंच पाहिजे पाणी. अहो जर मला चार इंच पाणी जर लागलं असतं, मिळत असतं, तर तुम्हाला तुमचे पाच आणि सहा आणि सात बोर फेल गेलेच नसते ना. ही अपेक्षा करणं चुकीचं आहे. ज्या माणसाला इथं प्यायचं पाण्याचा वांदा आहे, ज्या प्यायला पाणी नाही मिळत, त्या माणसाने एवढं चार आणि पाच आणि सहा इंच पाणी अपेक्षा करू नका.
శ్రీనివాస గోవింద శ్రీ వెంకటేశ.
मित्रांनो, आपल्याकडे शंभर टक्के रिझल्ट मिळत नाही मिळत नाही. ज्या माणसाला शंभर टक्के रिझल्ट पाहिजे, शंभर टक्के गॅरंटी पाहिजे, त्या माणसाने कसलाही कॉल करू नका. नव्वद पंच्याण्णव टक्के रिझल्ट आहे. अशा प्रमाणे ज्या माणसाला ही वाक्य पटतील, आपण फक्त प्रयत्न करू शकतात, प्रयत्नाच्या पलीकडे काहीही करू शकत नाहीत. आमचे प्रयत्न तुमचे नशीब. ह्या वाक्यावर कुणाला फोन करायची इच्छा असेल तर फोन करा. आणि ज्या माणसाला असं वाक्य नाही पाहिजे, शंभर टक्के गॅरंटी पाहिजे, खात्री पाहिजे आणि पाणीच पाहिजे, ह्या माणसानं कसलाही कॉल करू नका आणि दुसऱ्याला त्रास देऊ नका. होईल तेवढं स्वतःची स्वतःला पानाडी समजा आणि स्वतःचे पैसे स्वतःच्या हिशोबानं खर्च करा, पण दुसऱ्याला वे विनाकारण त्रास देऊ नका, असं माझं म्हणणं आहे. त्रास मानण्यापेक्षा तुम्हाला एवढं समजतं, तुम्हाला एवढा त्रास वाटतं तर तुम्ही स्वतःहून पॉईंट घ्या, दुसऱ्याला सांगू नका, समजू नका, दुसऱ्याला असे पैसे वेस्ट घालू नका, करू नका. कारण एक एका माणसाचे जवळपास पन्नास पन्नास बोर झालेले आहेत, तीस तीस बोर झालेले आहेत, चाळीस चाळीस बोर झालेले आहेत. ते माणसं देखील येतात आणि थोडंफार पाणी मिळण्याच्या अपेक्षेनं फोन करतात, पण ज्याचा त्याचा लक बॅड लक सांगू शकत नाही. शंभर टक्के गॅरंटी मिळत नाही, देत नाहीत, कुठल्याही गॅरंटी वॉरंटी मिळत नाही. ह्या वाक्य जर कुणाला पसंत पडलं तर कॉल करा, नसता करू नका. नम्र विनंती. नमस्कार.